नमस्कार, आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार. loksatta आणि इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यानंतर आजच्या प्रमुख बातम्या. राणाचे लवकरच प्रत्यार्पण, सव्वीस अकराच्या हल्ल्याप्रकरणी भारतात आणण्याचा मार्ग मोकळा. तहव्वूर राणा सव्वीस अकराच्या हल्ल्यापूर्वी तो मुंबईत येऊन पाहणी केल्याचा त्याच्यावरती आरोप आहे. राणा आणि हेडली या दोघांच्या दरम्यान ईमेलने कॉन्टॅक्ट झालेला होता पहा, व अगदी पंधरा दिवसापूर्वी तो महाराष्ट्रात मुंबई येथे होता. यामुळे सव्वीस अकराची जी प्लॅनिंग आहे किंवा पूर्ण प्लॅन्टिंग जे आहे ते यांनीच केलेलं असे आरोप त्याच्यावरती आहेत. मग अगदीच पहा, यू एस एसोबत आपली एक्स्ट्राडिशन ट्रिटी आहे, जसं बांगलादेशसोबत पण आपली काय आहे, एक्स्ट्राडिशन ट्रिटी आहे. त्यामुळे पहा तेथील जे युनुसचं सरकार आहे ते मागे लागलेत की आम्हाला शेख हसीना वापस पाठवा म्हणून. पण आपण पॉलिटिकल त्यामध्ये एक आपण कलम दिलेला आहे की पॉलिटिकल व्यक्तींना आपण न पाठवलं तरी चालेल असं आपण त्यामध्ये कलम आहे. त्यामुळे एक्स्ट्राडिशन ट्रिटी आपण भारत आणि बांगलादेशसोबत मान्य करत नाही, पण अमेरिकासोबत आपली काय एक्स्ट्राडिशन ट्रिटी आहे. त्या कारणानिमित्त आपण काय केलं पहा, राणाला लवकरच भारतामध्ये घेऊन येणार आहोत. त्यानंतर पुढची बातमी, मारुती चित्तमपल्ली, डॉक्टर डोंगरे, चैत्राम पवार यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर. त्यानंतर पूर्ण जी लिस्ट आहे ना महाराष्ट्रातील, त्यानंतर एम पी एस सी कंबाईनच्या विद्यार्थ्यांसाठी जी संपूर्ण महत्त्वाची जी यादी आहे ती देवा जाधव सरांनी त्यांच्या टेलिग्राम चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केली आहे. तर प्लीज जे सरळ सेवा आणि कंबाईन परीक्षेचे विद्यार्थी तयारी करत आहेत त्यांनी प्लीज देवा जाधव सरांच्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही एकदा व्हिजिट करा. तर पहा, मारुती चित्तमपल्ली यांचं तुम्ही नाव कुठं ऐकलं असाल तर आपला खंडा नावाचा एक धडा होता, I think सहावी इयत्तामध्ये तो खंडा नावाचा धडा होता. ओके, तर तो जर तुम्ही अगदी आठवत असेल तर नक्की तुम्हाला समजून येईल की मारुती चित्तमपल्ली यांचा वन्यजीव या क्षेत्राची खूप अभ्यास आहे. मग त्यामुळेच त्यांना काय पद्मश्री हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. व अगदी ते ऐकून किंवा आपण ती पाहिली न्यूज ना तर अगदी थोडंसं बेस्ट वाटलं, कारण आपण लहानपणी यांच्याविषयी शिकलेला आहे. ओके, त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात. संचलनात संविधान केंद्रस्थानी, इंडोनेशियाचे अध्यक्ष प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे. दोन हजार पंचवीसच्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण आहेत असा सरळ सेवा किंवा कंबाईन परीक्षेला प्रश्न येऊ शकतो, त्यामुळे लक्षात घ्या. इंडोनेशियाचे अध्यक्ष प्रबोवो सुबियांतो हे यावर्षीचे प्रमुख पाहुणे आहेत. त्यानंतर भारत आणि इंडोनेशिया यांच्या दोघांमध्ये सागरी सुरक्षा करार झालेला आहे. बेस्ट न्यूज आहे, यू पी सीतून प्रश्न नक्की विचारू शकेल इंटरनॅशनल रिलेशनमध्ये. ओके, सहा महिन्याचं Current Affairs येऊ शकतं, त्यानिमित्ताने आता इंडोनेशिया सेंट्रिक तुम्ही थोडासा अभ्यास करा. त्याच्यानंतर पहा, शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आहे, त्यानिमित्ताने भारतीय संविधानाची पंच्याहत्तर वर्ष संचलनाचा केंद्रबिंदू असणार आहे. सुवर्ण भारत वारसा आणि विकास या कल्पनेवर आधारित चित्ररथांचे देखावे असतील. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे सोळा तर केंद्रीय मंत्रालये, विभाग आणि संघटनांकडून पंधरा चित्ररथ असतील. चित्ररथांमध्ये तिन्ही सैन्य दलांशी संबंधित देखावा, स्वदेशी अर्जुन युद्ध रणगाडा, तेजस लढाऊ विमान, प्रगत हलक्या हेलिकॉप्टरचा समावेश त्यामध्ये असणार आहे. मजबूत आणि सुरक्षित भारत या संकल्पनेवर आधारित लष्कराचे देखावे असतील. सी वन थर्टी जे super Hercules, C two nine five, C one seven Globemaster, P eight I MiG twen two nine आणि एस यू थर्टी यासह विमानांचाही समावेश यामध्ये असणार आहे. उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हरियाणा, बिहार, झारखंड, गुजरात, त्रिपुरा, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि दिल्लीचे चित्ररथ यामध्ये असतील. महाराष्ट्राचं यावेळी चित्ररथ नाही आहे. ओके, हा पॉईंट सरळ सेवा परीक्षांसाठी पण महत्त्वाचाच आहे. त्यानंतर नऊ वाजता रिपब्लिक डे परेड चालू होईल. सर्वांनी डी डी नॅशनल या चॅनलवरती पाहून घेऊ शकता. त्याच्यानंतर एक देश एक निवडणूकचे समर्थन, राष्ट्रपतींकडून सुशासनाची गरज अधोरेखित. Okay, one nation one election हे बिल कुठं आहे सध्याला? तर पहा, जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे आहे. त्यामुळे अद्याप आपण याबद्दल जास्त डिटेलिंग जाऊ नयेत. ज्यावेळेस त्यामध्ये सुधारणा सांगतील किंवा अगदीच पहा त्यांची स्टडी होऊ द्यात. सर्वांना माहिती आहे अठरा हजार पानं प्रत्येकांना छापील स्वरूपात देण्यात आलेली आहेत. याच्या पूर्वीच्या न्यूजमध्ये आपण ते पाहिलेलं आहे. त्यामुळे आत्ता आपण एक देश एक निवडणूकबद्दल बोलणं हे अयोग्य ठरेल. त्यामुळे आपण पुढे जाऊयात. चार महिला सैनिक, सत्तर कैद्यांची सुटका, म्हणजे गाझा युद्धविराम जे झालं त्याबद्दलची ही बातमी स्किप करू शकता. भाजपचा तिसरा जाहीरनामा, तीन वर्षात यमुना स्वच्छ करण्याचे आश्वासन आणि आश्वासनांची खैरात. व पहा इलेक्शन आले त्यामध्ये फ्रीबीज किंवा रेवडी वाटपाचं काम चालूच आहे, हे तुम्ही या न्यूजमधून पण पाहू शकता. मी स्किप करत आहे बेसिकली. त्याच्यानंतर पहा, नव्या अधिवासामुळे मानव वाघ संघर्ष थांबेल, माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचं मत. आता पहा, वाघांचे मृत्यू जास्त वाढत आहेत. ओके, त्याबद्दल सोल्युशन काय असा प्रश्न जर विचारण्यात आला किंवा तुम्हाला जर सोल्युशन विचारलं ना तर सुधीर मुनगंटीवार सॉरी सुधीर मुनगंटीवार यांनी जे काही सांगितलं ना ते आपण लिहू शकतो. तर पहा, आपल्याला काय करणं गरजेचं आहे, हा आपला प्यारा भारत आहे व इथं आहे महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या वरती पण पहा मध्य प्रदेश आहे, इकडे छत्तीसगड, ओडिसा ही राज्य आहेत. व पहा छत्तीसगडमध्ये पण वाघ आढळतात, बरोबर, महाराष्ट्रामध्ये पण. मग हा जो पट्टा आहे ना, येथील जे नॅशनल पार्क्स आहेत, ओके, येथील या तिन्ही राज्यांमधील जे नॅशनल पार्क आहेत ना, या तिन्ही नॅशनल सॉरी या तीन राज्यांमधील जे नॅशनल पार्क आहेत याचा डाटा आपल्याला कनेक्ट करावा लागेल. ओके, व याचा डाटा कलेक्ट केल्यानंतर आपण काय करू शकतो पहा, कारण सध्याला वाघांची संख्या वाढत आहे व त्यांना अधिवास कमी पडत आहे. अधिवासाचे जे क्षेत्र आहे ना ते क्षेत्र कमी पडत आहे वाघांसाठी. मग यासाठी केंद्र सरकारच्या मदतीने आपण काय करणं गरजेचं आहे, आपण नकाशे तयार करणे गरजेचे आहेत व अधिवासाचं क्षेत्र ह्युमन आणि जे ॲनिमल कन्फ्लिक्ट आहे ते थांबवण्यासाठी थोडंसं केंद्र सरकारने पुढावा घेणं खूप गरजेचं आहे, हे असं सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलेलं आहे. व अगदी तेच आपण पण इथं काय करायचं आहे, नकाशाच्या बेसिसवरून आपण वाघांचं संरक्षण केलं जाऊ शकतं असं तुम्ही सोल्युशन देऊ शकता. डन. त्याच्यानंतर पहा, Indian forest sorry forest service. Okay, यामध्ये किंवा अगदी पहा वन्य क्षेत्रामध्ये तीन प्रकारचे अधिकारी आहेत. आता फक्त वन्य क्षेत्रामध्ये नाही तर अगदी सगळीकडे हेच आहे. पहा, काही अधिकारी वन खात्याचे सेवक म्हणून मनापासून काम करतात, बरोबर आहे. तर काही अधिकारी वाट्याला आलेले काम करायचे आहे म्हणून करतात, तर काही अधिकारी फक्त एका जागी बसूनच काम करतात. व हे तिन्ही प्रकारचे अधिकारी प्रशासनात आपला वेळोवेळी किंवा पावलोपावली नक्कीच दिसणार आहेत, बरोबर. मग आता वाघाचा एखाद्या वेळेस मृत्यू झालेला असेल तर वाघाचा मृत्यू लगेच त्याच दिवशी समजतं का किंवा त्याच दिवशी त्याचा उलगडा वगैरे होतो का, तर होत नाही. मग याचं नेमकं कारण आहे तर हे प्रशासनातील तिसऱ्या क्रमांकाचे अधिकारी ते एका जागेवर बसूनच काम करतात व ज्यावेळेस मीडिया वगैरे त्यांच्या मागे लागेल त्यावेळेस ते कामाला वगैरे जास्त सिरियसली घेतात. मग असं होऊ नये यासाठी पण थोडेसे ट्रेनिंग देणं गरजेचं आहे किंवा जे कर्मचारी आहेत त्यांना अगदी मनातून काम येणं गरजेचं आहे. हे थोडंसं सुधीर मुनगंटीवार यांचं मत आहे. ओके, तुम्ही पण थोडंसं लक्षात ठेवू शकता ही बातमी. त्याच्यानंतर एका चळवळीची अखेर मोहन हिराबाई हिरालाल यांच्याबद्दलचा हा आर्टिकल आला आहे, मी स्किप करत आहे. त्याच्यानंतर पुढे स्व सॉरी गणराज्याची पंच्याहत्तर वर्ष याबद्दलचा योगेंद्र यादव यांचा आर्टिकल आहे. शक्य झाला तर वाचा, अन्यथा स्किप करा. पण तुम्हाला मी काल निबंध लिहायला सांगितलेला आहे संविधानाची पंच्याहत्तर वर्षे. ओके, तर प्लीज तुम्ही ते लिहिण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर पहा, यामध्ये काही डेफिनेशन चांगल्या पद्धतीने आलेले आहेत की कोणत्याही रक्तपाताशिवाय लोकांच्या सामाजिक आणि आर्थिक जीवनात क्रांतिकारी बदल घडवून आणण्याचा शासनाचा प्रकार म्हणजेच काय, लोकशाही असते. ओके, हा पॉईंट लक्षात ठेवा. त्यानंतर गणराज्य म्हणजे दहा वर्षात आपण जे जे गमावले ते सारे असेल तर हे गणराज्य वाचवण्यासाठी त्यावर पुन्हा आपला दावा प्रस्थापित करण्यासाठी सव्वीस जानेवारीला रणशिंग फुंकावे लागेल. या सव्वीस जानेवारीचा खरा शंखनाद हाच असेल. ओके, त्यानंतर पुढे तर पहा, हां आणखीन एक शेवटची बातमी आहे. हां कुठे गेली, हां तर पहा, अर्शदीपला I C सीचा पुरस्कार, वर्षातील सर्वोत्तम टी ट्वेंटी खेळाडू म्हणून त्याची निवड झालेली आहे. गुड. ओके, परीक्षेला प्रश्न येऊ शकतो त्यानिमित्ताने. त्यानंतर आजचा loksatta इथे संपतो. शेवटी जाता जाता पहा, loksatta उद्या अंक नाही, प्रजासत्ताक दिनानिमित्त आज नॅशनल हॉलिडे आहे, त्यानिमित्ताने उद्या loksatta, त्यासोबतच आजचं सॉरी उद्या इंडियन एक्सप्रेस पण मिळणार नाही, त्यामुळे आपल्या न्यूजपेपर अनालिसिसला उद्या नक्कीच सुट्टी असेल. ओके, व पहा आपल्या यू पी एस सी प्रिलिमसाठी आता एकशे अठरा दिवस राहिलेले आहेत, त्यामुळे प्लीज या वेळेचा सदुपयोग तुम्ही सर्वांनी नक्की करून घ्या. Okay, Supreme Court ruling that continues to curtail free speech in India. शक्य झालं तर हा आर्टिकल वाचून घेऊ शकता, म्हणजे जास्त काही नाही आहे, यामध्ये प्रिव्हियस केस स्टडीज देण्यात आलेले आहेत. त्यानंतर परत उद्या आर्टिकल असणार नाही किंवा सॉरी उद्या न्यूजपेपर असणार नाही. रिपब्लिक डेची नॅशनल हॉलिडे आहे, त्यानिमित्ताने उद्या आपला सॉरी उद्या इंडियन एक्सप्रेस पण असणार नाही. ओके, तेच सांगायचं होतं. त्यानंतर इथे पण लिस्ट दिलेली आहे, पण पद्मश्रीची जी यादी किंवा पद्म पुरस्कारांची जी यादी आहे ती देवा जाधव सरांनी पाठवलेली आहे, त्यामुळे प्लीज शक्य झालं तर सर्वांनी तिथूनच तुम्ही प्रिपेअर करून घ्या.
I think सर्व बातम्या तर झालेल्या आहेत. आज संडे असल्याने पहा आर्टिकल पण येत नाही, त्याच्याऐवजी अगदीच ॲडव्हर्टाईज आलेले आहेत संपूर्ण. हां, एक मिनिट, आणखीन कुठे आहे का? हां, हे लेख आलेला आहे पहा पी चिदंबरम यांचा, पण मी याच्या पूर्वीपासूनच स्किप करण्यास सांगतोय कारण काँग्रेस सेंट्रिक ते लेख येतात, त्यामुळे मी ते सर्व काही स्किप करतोय. त्यानंतर वर्ल्ड न्यूज आहेत, स्किप करा, ज्यावेळेस आपल्याला अगदीच महत्त्वाची बातमी दिसेल ते मी घेण्याचा नक्की प्रयत्न करेन. ओके, त्यानंतर I magazine येतं यांचं. तर अशा पद्धतीने आपण इथे थांबूयात. याबद्दल काही शंका, काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. उद्या आपलं इंडियन एक्सप्रेस आणि loksatta वृत्तपत्र विश्लेषणचा व्हिडिओ असणार नाही. ओके, परत एकदा happy Republic Day to you all. Thank you.